खात्यामध्ये पैसे जमा. तर तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता संजय गांधी निराधार योजनेचे नवीन फॉर्म, त्याचप्रमाणे त्यांचे जे काही पैसे आहेत ते आजपासून खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीने तुम्हाला चेक करायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला PFMS टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही दोन पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. ऑफिशियल पेजवरती जाऊन देखील तुम्ही चेक करू शकता की तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. सर्वप्रथम इथं आल्यानंतर अशा प्रकारचं तुम्हाला इंटरफेस दिसेल. तुमची जे काही बँक आहे त्यामध्ये स्टेट बँक असेल तर STA करा. तर STA केल्यानंतर त्याच्याशी रिलेटेड जेवढा की बँक आहे तेवढ्यांचे नावे तुम्हाला इथं दिसेल. तर इथं आपण जे आहे इथं पोस्ट करू, POST. Post केल्यानंतर इथं तुम्हाला पोस्ट पेमेंट बँक जे काही बँक आहे ते तुम्हाला इथं दिसेल. तर आपली जी काही बँक आहे SBI आहे, तर आपण इथं स्टेट बँक ऑफ असं केल्यानंतर इथं बँकेचे नाव तुम्हाला इथं दिसेल. तर आपली स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, तर सिलेक्ट करून घेतला आपण. त्यानंतर इथं आता अकाउंट नंबर दोन वेळेस तुम्ही तुमचा अकाउंट नंबर टाकायचा आहे. तर आता अकाउंट नंबर कोणाचा टाकसाल तुम्ही, तर आता ज्या कोणाचे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही, जे की संजय गांधी निराधार योजनेचे, तर त्यांचा दोनदा अकाउंट नंबर टाका. कॅप्चा येईल तर कॅप्चा जसंच्या तसं टाकायचं आहे. तर कॅप्चासाठी J74DRC मी इथं टाकलेलं आहे. त्यानंतर दोन वेळेस मी अकाउंट नंबर इथं टाकून घेतो. त्यानंतर सेंड OTP on SMS तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुमच्या जे की बँक पासबुकला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक OTP जाईल. तर ही प्रोसेस आपण करून दाखवणार आहे लाईव्ह. तर इथं अकाउंट नंबर टाकून घेत आहे मी. सर्व डिटेल्स आपण भरलेली आहे. सेंड OTPवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं कॅप्चा घेतला नसेल तर ते तुम्हाला इथून खाली दाखवेल, कॅप्चा घेतला नाही. तर इथं OTP send झालेला आहे, जे की तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे इथं मोबाईल नंबर आहे. तर जर तुमच्या मोबाईलवरती OTP जर आलेला नसेल तर कधी कधी मोठी OTP इथं घेत नाही, तर तुम्हाला पुन्हा ट्राय करून इथं OTP टाकून द्यायचं आहे. व्हेरीफायवरती क्लिक करायचं. तर इथून तुम्ही चेक करू शकता की तुमच्या कोणत्या खात्यामध्ये किती रुपये जमा झालेले आहे. त्यानंतर या पेजवरती तुम्हाला यायचं आहे. तर इथूनसुद्धा तुम्ही चेक करू शकता की तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर ते पाहण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला मोबाईलच्या 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्ही मोबाईलवरून क्लिक करत असाल, डेस्कटॉप साईड आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. तर आता डेस्कटॉप साईड आहे, तर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. लाभार्थ्याची स्थिती तुम्हाला इथं एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एकही टेप मिस्टेक करू नका, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही लाईव्ह इन्स्टॉलमेंट तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर इथं तुम्हाला ज्या कोणाचा चेक करायचा आहे त्यांचा आधार नंबर टाका. लेडीज असेल, जेंट्स असेल, त्यांचा आधार नंबर इथं टाका. कॅप्चा कॅपचा जसेच्या तसा कॅपचा टाका. तर तुम्ही इथून कॅपचा देखील रिफ्रेश करू शकता. तर इथं कॅपचा जे आहे वेगवेगळे इथं येतील. तर इथं आधार नंबर टाका. कॅपचा जे आहे तुम्हाला इथं जे आलेलं आहे ते कॅपचा टाकून गेट मोबाईल OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांनी त्याचप्रमाणे ज्यांना या संजय गांधी निराधार योजनेचे पैसे मिळत आहेत तर अशांना eKYC करावी लागणार आहे. तर जी KYC केली तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होतील. तर आता आपण इथं आधार नंबर टाकून कॅप्चा टाकून गेट मोबाईल OTPवरती क्लिक करणार आहे. तर इथं आपण आता आपला आधार नंबर टाकलेला आहे. गेट मोबाईल OTPवरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या आधारला जो काही मोबाईल नंबर रजिस्टर्ड आहे म्हणजे लिंक आहे त्यावरती OTP गेलेला असेल. OTP देखील आपल्याला आलेला आहे. ओकेवरती आपण क्लिक करू. OTP इथं टाकून घेणार आहोत. तर जे काही OTP आपल्याला आलेला आहे तर OTP आपण इथं एंटर करून घेऊ. तर इथं OTP आपण जे इथं एंटर केलेलं आहे त्यानंतर आता ही सर्व प्रोसेस झाल्याच्या नंतर कधी कधी OTP घेत नाही तर तुम्हाला पुन्हा OTP टाकावं लागणार. गेट डाटावरती जे आहे तुम्हाला क्लिक करायचं आहे. गेट डाटावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं दाखवेल OTP verified successfully. ओकेवरती क्लिक करा. तर आता हे स्टेपमध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही तुम्हाला इथे दिसेल. तर इथं तुम्हाला जे की दाखवल्याप्रमाणे इथं मी प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. इथं बॅकचं बटन आहे, इथं प्रिंटचं बटन आहे. तर इथं बेनिफिशरीचं नाव आहे, आधार क्रमांक आहे, मोबाईल नंबर आहे, फादर्स नेम आहे त्यांचं, त्यानंतर इथं त्यांचं स्टेट आहे. तर इथं सर्व डिटेल्स तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर इथून तुम्ही याची जी काही डिटेल्स आहे प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. तर यामध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेल्स बघायला मिळेल. त्यानंतर खाली आल्यानंतर इथं आता इथं तुम्हाला दाखवेल की फायनान्शियल इयर ID. तर आता तुम्हाला पैसे चेक करायचे, तर 2024-25चे चेक करायचे की 25-26, तर आपल्याला 25-26चे चेक करायचे की लेटेस्ट पैसे. सर्चवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला इथं थोडं दाखवेल की मी इथं प्रायव्हसीसाठी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. इथं एप्रिल आहे, मे आहे, जून आहे. इथं जे काही तुमचे जे काही पैसे आहेत ती इथं खात्यामध्ये जमा झालेले आहे, अकाउंट नंबर. तर इथं जे काही खाली दाखवल्याप्रमाणे ट्रान्झॅक्शन तुम्हाला इथे दिसेल. तर इकडं मोबाईलवर हे इकडं ड्रॅग होत नाही आहे साईड स्लो असल्यामुळे. तर इथून तुम्ही इन्स्टॉलमेंट चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही. तर इथं सक्सेसफुली जे काही ट्रान्झॅक्शन तुम्हाला इथं दाखवलेले आहे, अकाउंट नंबर. तर अशा पद्धतीने तुम्ही संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे खात्यामध्ये जमा झाले की नाही चेक करू शकता. तर ज्या कोणाला चेक करायचं असेल तर याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. फक्त तुम्हाला तुमचा आधार नंबर टाका, कॅप्चा टाका, गेट मोबाईल OTPवरती क्लिक करायचं आहे. जे की तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक OTP येईल. तर अशा पद्धतीने तुम्ही दोन्ही पद्धतीने चेक करू शकता. एक तुम्ही या जे की PFMS पोर्टलवरून देखील चेक करू शकता. दुसरं म्हणजे या पोर्टलवरून चेक करू शकता, महाDBT जे की आहे तुम्हाला या बेनिफिशरी स्टेटसवरून. तर अशा पद्धतीने तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. Thank you.